20 फेब्रुवारी ते 2 मार्च असा मोठा आपला कार्यक्रम आहे. नमस्कार, मी प्रशांत दामले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं 100रावं संमेलन आणि त्याची सांगता आता जवळजवळ आलेली आहे. संमेलनाची सुरुवात, 100व्या संमेलनाची सुरुवात आपण चिंचवडला केली आणि त्यानंतर जवळजवळ 8 ते 9 ठिकाणी आपण विभागीय संमेलन केलं आणि आता मुंबई विभागीय संमेलनाची वेळ आलेली आहे. हे मुंबई विभागीय संमेलन आपण सुरू करतो आहे 20 फेब्रुवारीला. 20, 21, 22, 23 असं 4 दिवसाचं विविध भाषांमधले नाटकं आपण या नाट्यसंकुलमध्ये दाखवणार आहोत. आणि त्याच्या पुढचे 5 दिवस साळगावकर रंगमंच इथे आपण प्रायोगिक नाटकांचे सर्व प्रकारच्या सर्व पद्धतीची प्रायोगिक नाटकं आपण सादर करणार आहोत. प्लस आपण 2 परिसंवाद पण घेणार आहोत. आणि या संमेलनाची सांगता आपण 1 आणि 2 मार्चला अण्णाभाऊ साठे इथे करणार आहोत. या 100व्या संमेलनाच्या निमित्ताने आपण अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे 22 ठिकाणी, महाराष्ट्रात 22 ठिकाणी आपण नाट्य जागर ही स्पर्धा आपण घेतली होती. आणि या नाट्य जागर स्पर्धेमध्ये जवळजवळ 17,000 कलावंतांनी भाग घेतला होता. आणि त्यामध्ये आपण विविध कला गुणदर्शनचं आपण स्पर्धा ठेवल्या होत्या. म्हणजे बालनाट्य होते, नाट्यछटा होत्या, नाट्य वाचन होतं, संगीत नाटक होतं, त्यानंतर नाट्यसंगीत पदगायन होतं, एकपात्री होतं. अशा विविध स्पर्धा आपण घेतल्या होत्या. 1 आणि 2 तारखेला, 1 आणि 2 मार्चला अण्णाभाऊ साठे येथे या स्पर्धांमधून पहिले जे 3 आले होते, या तिन्ही स्पर्धकांचा आपण स्पेशल परफॉर्मन्स तिथे ठेवलेला आहे. आणि माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की आपलं मराठी भाषा आणि मराठी नाटक हे नाटक तुम्ही बघतातच, पण अन्य भाषिक जी आहेत ते अन्य भाषिक त्यांचा ॲप्रोच कसा असतो, नाटकाकडे ते कसं बघतात, त्यांचे विषय काय असतात, त्यांची मांडणी कशी असतात, हे एक बघण्याचं वेगळा आनंद आम्ही तुम्हाला देणार आहोत. बंगाली नाटक आहे, कन्नड, तमिळ नाटक आहे, हिंदी नाटक आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला काय कळणार, त्याची काळजी आम्ही घेतलेली आहे. आम्ही तुम्हाला त्याची वन लाईन देणार आहोत, सिनॉप्सिस देणार आहोत, म्हणजे नक्की नाटकात काय चाललेलं आहे याचा तुम्हाला अंदाज येऊ शकतो. तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून मी आमंत्रण देतो. आणि हे बघा, हे लक्षात ठेवा, रंगभूमी.com, रंगभूमी.com आमच्याबरोबर पूर्ण 10 दिवस, फक्त 10 दिवस नाही, आधी आणि नंतरसुद्धा असणारच आहे. तर परत एकदा तुम्हाला आठवण करून देतो की 20 फेब्रुवारी ते 2 मार्च असा मोठा आपला कार्यक्रम आहे आणि फक्त संध्याकाळी 7 वाजता आपले हे कार्यक्रम असणार, त्यामुळे ऑफिस सुटलं की डायरेक्ट इकडे यायचं आहे. ओके, धन्यवाद.